नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये. तर आज आपण मैत्रिणीने बघणार आहोत सी बॅक फॉर्म कसा भरायचा, सी बॅक फॉर्म म्हणजे काय आहे आणि तो कशासाठी भरायचा आणि कोणाचा भरायचा. तर हा फॉर्म आपल्याला ए एन सी जी गरोदर माता आहे तिचा भरायचा असतो आणि ज्यांना काही दुर्धर आजार आहे तीस वर्षाखालील त्यांचा जे कोणत्याही वयाचा भरायचा असतो. जनरली आपण हा फॉर्म भरतो तीस वर्षाच्या वरच्या लोकांचा आणि ज्यांना बी पी शुगर झालेला आहे त्यांचा आपण भरत असतो. जी गरोदर माता आहे तिचा भरतो. तर या फॉर्ममध्ये आपल्याला काय काय माहिती भरावं लागते, जे असांसर्गिक आजार आहेत, बी पी, शुगर, हृदयासंबंधी, कॅन्सर, तर या आजारासंबंधी हा फॉर्म आहे. त्यामध्ये त्यांची माहिती भरायची आहे की जे लोक बैठे काम करतात, ज्यांचं वजन जास्त आहे, जे अजिबात शरीराची हालचाल करत नाही किंवा ज्यांची हिस्ट्री आईवडिलांना बी पी शुगर आहे, भावा बहिणींना होता आहे, तर या व्यक्तींना हा हे आजार होऊ शकतात. तर अशा लोकांचे आपल्याला हे सी बॅक फॉर्म भरायचे आहेत. तर याच्यामध्ये त्यांची काय काय माहिती घ्यायची आहे, त्यांचं वय घ्यायचं आहे, त्यांचा Aadhaar card number, mobile number आणि त्यांची वजन, उंचीसुद्धा घ्यायची आहे आपल्याला आणि त्यांचा कमरेचा घेर. तर ही सर्व माहिती आपल्याला या फॉर्ममध्ये भरायची आहे. तसेच काही लक्षणं आहेत की इतरही आजाराचं निदान होऊ शकते, जसं आहे क्षयरोग आहे, कुष्ठरोग आहे आणि जे प्रेरणा प्रकल्पाचा जो सर्वे आपण करत असतो त्यामध्ये आपण त्यांच्या निदानानुसार आपण समजू शकते की त्यांना काय झालेलं आहे, की त्यांना ते किती निराश आहे, ते कोणत्या लेवलपर्यंत निराश आहे किंवा आत्महत्या करण्यापर्यंत निराश आहे का, ही सगळी माहिती आपल्याला या फॉर्ममध्ये लिहायची असते. तर हे सर्व आपण लिहिल्यानंतर हे हा जो फॉर्म आहे तो आपल्याला जे आपल्या सी एच ओ मॅडम आहे त्यांना द्यायचा असतं, ते त्याची स्क्रीनिंग करतात आणि त्या जे आपण त्यांचं मूल्यांकन करतो त्यानुसार त्याला ते उपचारासाठी, समोरील उपचारासाठी पाठवतात. तर त्या यामुळे त्या व्यक्तीचा जो आजार आहे तो लवकर माहिती होतो आणि त्याला लवकर ट्रीटमेंट मिळाल्यामुळे त्याचा आजार कमी होण्यास किंवा तो बरा होण्यास मदत होतो. तर असा हा फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि एक आशा म्हणून आपल्याला हा फॉर्म दर महिन्याला आपल्याला हे फॉर्म भरून आपल्या पी एच सीमध्ये जमा करायचे आहे, आपल्या पी एस सॉरी पी एच सीमध्ये नाही, आपल्या सी एच ओ मॅडमकडे जमा करायचे आहे. तर सर्वच प्रकारची माहिती आपल्याला इथे भरायची आहे त्या आजाराबद्दल, त्या व्यक्तीबद्दल. तर इथे आपण हे सगळं भरून हा जो फॉर्म आहे हा कसा भरायचा, तर आज मी हे तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप पहिल्या पानापासून अगदी शेवटच्या पानापर्यंत तुम्हाला ही माहिती सांगणार आहे. तर हा फॉर्म जो आहे हा आधी आपल्याला रजिस्टर भरायचे होते, पण आता हे नवीन नमुना आलेला आहे. आपल्याला हा एकच एका व्यक्तीसाठी एक फॉर्म असतो आणि हा एक फॉर्म आपल्याला भरून सी एच ओकडे द्यायचा असतो. आधी आपल्याला पूर्ण एक रजिस्टर होते, त्या रजिस्टरवर आपल्याला पूर्ण माहिती भरावी लागायची.
तर आता हा प्रत्येक व्यक्तीसाठी एक स्पेशल फॉर्म आहे आणि त्या स्पेशल फॉर्ममध्ये त्या व्यक्तीची सर्वात सगळी स्पेशल माहिती आपल्याला भरायची आहे. आणि हा जो आपण फॉर्म भरतो हा आपल्याला एक त्यांच्याकडे दिल्यानंतर आपल्याला एक दुसरं पण रजिस्टर आहे, त्या रजिस्टरमध्ये पण ही सर्व माहिती आपल्याला भरून ठेवायची आहे. तर आपण जे दर महिन्याला आपण जे फॉर्म भरतो त्याचा आपल्याला रेकॉर्ड पण ठेवायचा आहे. तर या फॉर्मचे आपल्याला फॉर्म भरायचे दहा रुपये मिळतात. त्याच्यामुळे आपल्याला जे आपण वाउचर देतो आपल्या गटप्रवर्तिका मॅडमकडे, त्यांच्याकडे आपल्याला याची पावती पण लावायची आहे की आपण या महिन्याला किती फॉर्म भरले, एक भरला, दोन भरला, तीन भरला, त्यानुसार आपल्याला ही पावती पण लावायची आहे. आणि हे आपल्याला रेकॉर्डला पण आपलं जे मोठं रजिस्टर असते दुसरं, त्याच्यावर आपण सर्व त्या लाभार्थीची सगळी माहिती लिहितो, ती माहिती पण आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण सर्व माहिती लिहून ठेवतो. तर असा हा आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. तर चला आपण हा फॉर्म कसा भरायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आता आपण हा फॉर्म समजून घेऊया. सी बॅक फॉर्म किंवा प्रपत्र आपण कसे भरायचे. तर सर्वात आधी लाभार्थ्याचे नाव लिहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आशाचे नाव म्हणजे आपले नाव लिहून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर गावाचे नाव, पत्ता, उपकेंद्राचे नाव, आपल्या गटप्रवर्तिकांचे नाव, आरोग्य सेविकेचे नाव आणि खाली आहे आपली स्वाक्षरी, आशाची स्वाक्षरी, गटप्रवर्तकांची स्वाक्षरी आणि आपल्या ज्या आरोग्य सेविका आहे त्यांची स्वाक्षरी. हे सर्व लिहून आपल्याला वरचं पान पूर्ण कंप्लीट करायचं. वळू दुसऱ्या पानाकडे. तर हे आहे दुसरं पान, म्हणजे ज्या व्यक्तीचा आपण हा फॉर्म भरत आहोत सी बॅक फॉर्म, त्याचे आपल्याला संमतीपत्र लिहून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा जो आधार कार्ड आपण घेऊ त्याचा आपण कुठे उपयोग करणार आहोत हे त्याला आपण सांगणार आहोत. तर इथे त्या व्यक्तीचे नाव लिहून घ्यायचे आहे आणि त्याचा आधार कार्ड लिहून घ्यायचा आहे, नंबर लिहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्या लाभार्थ्याची सही किंवा अंगठा घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पहिलं संमतीपत्राचं पान भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण येऊ पान क्रमांक दुसरीकडे. तर इथे आहे आपल्याला मूल्यांकन करायचं आहे त्या व्यक्तीचं ज्याचा आपण फॉर्म भरणार आहोत. तर इथे सुद्धा आपल्याला काही माहिती भरायची आहे. आपण ज्या दिवशी त्या व्यक्तीचा फॉर्म भरत आहोत त्या दिवशी आपल्याला तारीख लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आहे आशाचे नाव. तर इथे आपले नाव, आशाचे नाव लिहून घ्यायचे आहे. आशा म्हणजे आपण. तर त्यानंतर आहे एम पी डब्ल्यू किंवा एन एम. आपल्या कार्यक्षेत्रात आपल्या ज्या एम पी डब्ल्यू किंवा एन एम आहे त्यांचे नाव इथे लिहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर वैयक्तिक माहितीमध्ये त्या लाभार्थ्याचं नाव, त्याचं वय, जन्मतारीख, लिंग आणि पत्ता लिहून घ्यायचा आहे. आणि त्या व्यक्तीला जर काही दृष्टीदोष, अपंग, आजारपणामुळे अंथरुणाला खिळलेले असेल तर असं पण इथे बाजूला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इकडे गाव, वार्ड, उपकेंद्र, आपलं उपकेंद्र कोणतं आहे, आपली पी एच सी कोणती आहे, हे सर्व लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ओळखपत्र, आधार, यू आय डी, मतदान ओळखपत्र हे सर्व त्या लाभार्थ्याचं आपल्याला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर राज्य आरोग्य विमा त्याच्याकडे आहे किंवा नाही हे सुद्धा आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीचा मोबाईल क्रमांक किंवा त्याच्या त्याच्याजवळ नसेल तर त्याच्या नातलगाचा आपल्याला मोबाईल नंबर लिहून घ्यायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर मग आपण येऊ जोखमीचे जे मूल्यांकन आपल्याला करायचे आहे त्याला त्याच्यावरून, त्याच्या वयावरून, तो जे काही धूम्रपान करतो किंवा चालतो, किती चालतो, व्यायाम करतो की नाही करत, हे सर्वावरून आपल्याला हे जोखमीचे मूल्यांकन करायचं आहे. हे एन सी डीचा फॉर्म आहे हा. तर हे जे असांसर्गिक आजार असतात, मधुमेह, बी पी, कॅन्सर आणि हृदयासंबंधी जे आजार आहे त्यासाठी हा फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे. असांसर्गिक आजार आपण त्याला म्हणतो. तर याच्यावर आपण त्याच्या याच्यावर जे आपण माहिती लिहितो आणि इकडे जे हे झिरो, एक, दोन, तीन, चार असे नंबर जे दिले आहे तर याच्यानुसार त्याचं मग आपण मूल्यांकन करतो. तर आपल्याला सर्वात पहिला प्रश्न विचारायचा, त्या व्यक्ती किती वयाचा आहे. तर ती जर ए एन सी माता असेल तर ती आपल्याला एकोणीसच्या खालीच मिळेल किंवा एखादा दुर्धर आजार असेल त्या व्यक्तीला तर ती व्यक्ती आपल्याला एकोणतीसच्या किंवा तीसच्या खाली मिळेल. नाहीतर जनरली आपण सर्रास हा फॉर्म तीसच्या वरच्या वयांच्या लोकांचा भरत असतो. तर त्यानुसार त्याचे वय जर एकोणतीसच्या खाली असेल तर आपण त्याला झिरोवर गोल करायचा आहे. आणि त्याचे वय जर तीसच्या वर असेल, तीसच्या वर आणि एकोणचाळीसच्या खाली तर एकवर गोल करायचा आहे. चाळीस आणि एकोणपन्नासच्या म मध्ये असेल तर दोनवर गोल करायचा आहे. पन्नास आणि एकोणपन्नासच्या मध्ये असेल तर तीनवर गोल करायचा आहे. आणि साठच्या वर असेल तर सरळ सरळ आपण त्याला चारवर गोल करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न आहे, त्या व्यक्तीला विचारायचं आहे की धूम्रपान किंवा धूररहित उत्पादने जसे गुटखा, खैनीसारख्यांचा वापर, खैनीसारखे जे पदार्थ आहे ते तो खातो का, तर आपल्याला हे विचारायचं आहे. जसं तंबाखू आहे, गुटखा आहे, हे जर ती व्यक्ती खात असेल तर आपण त्याला दररोज खाते का की कधी कधी खाते असं विचारायचं आहे. तो जर म्हणत असेल की मी कधी कधीच खात आहे तर आपण एकवर गोल करायचा आणि तो जर म्हणत असेल की मी दररोज खातो तर आपण दोनवर गोल करायचा. आणि ती व्यक्ती सांगत असेल आपल्याला का मी कधीच खात नाही तर आपल्याला झिरोवर गोल करायचा आहे. त्याच्यानंतर आपण त्याला विचारणार आहोत, मद्यपान करते का, दारू पिते का, की बाकी इतर काही जे दुसरे मद्यपानाचे हे असतात, बियर आहे, दारू आहे, अजून जे नशा येणारे जे हे असतात ते तो करतो का? तर त्याने जर म्हटलं नाही तर आपल्याला गोल शून्यवर करायचा आहे आणि होय म्हटलं तर आपल्याला गोल एकवर करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्कोअर लिहायचा आहे. जी बाजूची खाली जागा आहे स्कोअर लिहा असं म्हटलं आहे, तिथे जर आपण शून्याला गोल केला असेल तर बाजूच्या खाली कॉलममध्ये शून्य लिहायचं आहे. ज्या एक किंवा दोन, तीन, चार यापैकी ज्याच्यावरही आपण गोल केला आहे तो आकडा आपल्याला इथे स्कोअरमध्ये लिहायचा आहे. नंतर आपण पाहू पान नंबर तीन. तर आपण आता त्या व्यक्तीचं वय घेतलं, त्याने काही तंबाखू गुटखा काही खात असेल का हे बघितलं. आता आपण बघणार आहोत त्याच्या कमरेचा घेर. त्याच्या कमरेच्या घेरमध्ये आपण सेंटीमीटरमध्ये बघणार आहोत. स्त्री आणि पुरुषासाठी वेगवेगळा घेर दिलेला आहे. स्त्री जर असेल तर ऐंशीपेक्षा कमी आणि पुरुष जर असेल तर नव्वदपेक्षा कमी, तर त्यांना आहे शून्य. आणि एक्क्याण्णव आणि नव्वदपेक्षा नव्वदच्या मधात असेल स्त्री जर तिला आहे एक आणि पुरुष जर असेल तर त्याला आहे एक. त्याच्यानंतर आहे नव्वद सेंटीपेक्षा मीटरपेक्षा जास्त आणि शंभर सेंटीमीटरपेक्षा पुरुषांना जास्त, त्यांना आहे दोन गुण. तर हे आपल्याला टेपने टेप जो असतो कपडे शिवायचा जे आपण माप घेतो त्याच्याने त्या व्यक्तीचा कंबर घेर मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार मग आपल्याला हे ते गुण द्यायचे आहे. तर आपण जी व्यक्ती लठ्ठ असते तर त्यांचा घेर जास्त असतो, कमरेचा घेर जास्त असतो, त्यांचं वजन जास्त असते, तर अशा लोकांना बी पी शुगर होण्याचा सर्वात जास्त धोका असतो. तर आपण अशा लोकांना सांगतो की तुम्ही दररोज व्यायाम करा, पायी फिरा, तळलेले पदार्थ खाऊ नका, मैद्याचे पदार्थ पदार्थ खाऊ नका, ज्याच्यामुळे शरीरामध्ये फक्त चरबी तयार होते. तर असे पदार्थ आपण त्यांना खाण्यासाठी टाळ टाळायचं असं सांगत असतो. तर ज्या व्यक्तीचा वजन जास्त असते, त्यांचा कमरेचा घेर जास्त येईल, तर जे आपण इथे गोल केला आहे तेच इथे ह्या स्कोअरमध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला विचारायचं आहे की तुम्ही एका आठवड्यामध्ये कमीत कमी एकशे पन्नास मिनिटे कोणत्याही प्रकारचे शारीरिक हालचाल करता काय? दररोज कमीत कमी तीस मिनिटे आठवड्यातून पाच दिवस व्यायाम वगैरे करता का? तर त्यांनी जर सांगितलं की आम्ही आठवड्यातून किमान एकशे पन्नास दिवस चालतो किंवा व्यायाम करतो, तर तिथे शून्यावर आपल्याला गोल करायचा आहे. आणि आठवड्यातून एकशे पन्नास मिनिटपेक्षा कमी चालतो किंवा व्यायाम करतो असं म्हटलं तर आपल्याला एकवर गोल करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आहे कौटुंबिक इतिहास. म्हणजे हा हे जे आजार आहे बी पी, शुगर आणि हृदयाशी संबंधित, तर हे आजार आपल्या कुटुंबामध्ये जर त्या व्यक्तीच्या आईला, वडिलाला, भावाला असेल तर त्या व्यक्तीला होण्याचे चान्सेस असतात. तर म्हणून आपल्याला ही माहिती घ्यायची आहे की ज्याचा आपण फॉर्म भरत आहोत त्याच्या आईला कुठलाही बी पी किंवा शुगर किंवा कॅन्सर किंवा हृदयाचा आजार आहे का, वडिलाला होता का, भावाला आहे का, तर त्यांना जर असेल तर आपल्याला हे इथे गुण टाकून घ्यायचे आहे. नसेल तर शून्यावर गोल करायचा आहे आणि असेल तर दोनवर गोल करायचा आहे. तर आपण बघितले की मागच्याही पानावर आपण काही गोल केलेले आहे आणि तिथे आकडे टाकलेले असते. तर हे पूर्ण मिळून आपल्याला इकडे टोटल करायचे आहे ह्या सर्वांची. तर इथे आपली जर टोटल समजा इथे जर आपली टोटल चार आली असेल, चारपेक्षा जास्त आली असेल तर आपल्याला त्या व्यक्तीला सर्वात आधी त्या व्यक्तीचा फॉर्म भरून आपल्याला सी एच ओकडे किंवा आपले जे एम ओ असतात त्यांच्याकडे तपासणीसाठी, स्क्रीनिंगसाठी पाठवायचं आहे लवकरात लवकर. कारण की अशा व्यक्तीला हा जे हे जे आजार आहे असांसर्गिक आजार, बी पी, शुगर, कॅन्सर आणि हृदयासंबंधी जे आजार आहे ते सर्वात जास्त आधी होण्याचा त्यांना धोका असतो की ज्यांचं वजन जास्त आहे, जे बैठं काम करतात, कुठल्याही प्रकारचा व्यायाम करत नाही आणि जास्त बाहेरचं खातात, तळलेलं खातात, मैद्याचं खातात, पोषक आहार घेत नाही, अशा व्यक्तींना जे लोक जास्त चिंते काळजीचं काम करतात, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप जास्त टेन्शन असते, अशा लोकांना हे आजार होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. म्हणून असे चारपेक्षा जर जास्त गुण आले असेल तर आपल्याला त्या व्यक्तीला लगेच स्क्रीनिंगसाठी पाठवून त्यांची सर्वात आधी तपासणी करायची. त्याच्यानंतर आहे भाग ब, लवकर तपासणी रुग्णाला यापैकी काही लक्षणे आहेत का ते विचारा. तर यामध्ये आपल्याला दोन कलम आहे, महिला आणि पुरुष, आणि पुरुषांसाठी आणि महिलांसाठी काही ज्या गोष्टी आहेत त्या पुरुष आणि महिलांना एकत्रच विचारायच्या आहे आणि फक्त काही गोष्टी आहेत त्या फक्त महिलांशी निगडीत आहेत, तर त्या आपल्याला महिलांनाच विचारायच्या आहेत. तर सर्वात आधी बघू आपण बी एक, महिला आणि पुरुष हे आपल्याला दोघांनाही विचारायचं आहे. तर इथे आपल्याला विचारायचं आहे दोघांनाही, महिला आणि पुरुष, धाप लागते का, श्वास घेण्यास त्रास होतो का. तर इथे आपल्याला बाजूला एक कॉलम दिलेला आहे होय किंवा नाहीचा. तर आपल्याला होय असेल तर होय लिहायचं, नाही असेल तर नाही लिहायचं. त्याच्यानंतर लिहिलं आहे आठवड्यापेक्षा दोन आठवड्यापेक्षा जास्त खोकला आहे का, तर त्या व्यक्तीला विचारायचं आहे, त्याला जर दोन आठवड्यापेक्षा जास्त खोकला असेल तर होय किंवा नाही लिहायचं आहे, असेल तर होय, नसेल तर नाही. त्याच्यानंतर त्याला त्याच्या थुंकीतून रक्त येते का, खोकलताना बोलताना थुंकीतून रक्त येते का, हे जर तो व्यक्ती सांगत असेल की होय तर होय लिहायचं. आणि दोन आठवड्यापेक्षा जास्त ताप आहे का, हे जर तो व्यक्ती सांगत असेल की मला बारीक ताप असतो माझ्या अंगामध्ये, मला ताप आल्यासारखं वाटते, तर इथेसुद्धा आपल्याला होय लिहायचं आहे. त्याच्यानंतर वजन कमी, एखाद्या व्यक्तीचे आपोआपच वजन कमी व्हायला लागते की अशा व्यक्तीचे की ज्याला क्षयरोगाचे लक्षणं किंवा लागण झालेली असते तर त्या व्यक्तीचे वजन आपोआपच कमी व्हायला लागते. तर आप आपल्याला दिसतेच की तो व्यक्ती आता आपण जर दोन महिन्याच्या आधी बघितलं तर ती व्यक्ती कशी होती आणि त्याच्यानंतर जर आपण त्या व्यक्तीला बघितलं तर आपण सहजच ओळखायला येते आपल्याला की या व्यक्तीचं वजन आपोआप हळूहळू कमी होत आहे. तर आपल्याला ते सुद्धा लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला रात्री खूप घाम येतो का? तर टी बीमध्ये काय होतं की थुंकीतून रक्त पडणे आणि ताप असणे, वजन कमी होणे आणि रात्री खूप घाम येणे यासारखी हे लक्षण असतात. त्याच्यानंतर आपण सध्या टी बीच्या उपचारासाठी औषध घेत आहे का हे त्यांना विचारायचं आणि हे सुद्धा आपल्याला होय किंवा नाहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीला फिट येते का हे विचारायचं आहे किंवा आधी त्यांना फिट वगैरे येत होती का हे सुद्धा विचारून घ्यायचं आहे. होय असेल तर होय, नाही असेल तर नाही, इथे पण आपल्याला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लिहायचं आहे तोंड उघडण्यास त्रास होतो का? तर आपण त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला तोंड उघडताना किंवा तिखट खाताना, जेवण करताना काही त्रास होतो का? किंवा दोन आठवड्यापेक्षा जास्त तोंडातील जखम जी आहे ती बरी होत नाही का? किंवा एखाद्या व्यक्तीला तोंडात नेहमी फोडं येतात तर त्यांचे फोडं लवकर बसत नाही आणि ते त्यांना मग जेवण करायला खूप त्रास होतो. तर जे स्त्रिया किंवा पुरुष नेहमी खर्रा वगैरे खातात तर त्यांना हा अशा प्रकारचा त्रास होत असतो. त्याच्यानंतर आपल्याला विचारायचं आहे की दोन आठवड्यापेक्षा जास्त तोंडामध्ये पांढरे किंवा लाल जे चट्टे आहेत ते बरे न होणारे आहे का, हे सुद्धा विचारायचं आहे आपल्याला. होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. सगळं त्यांना वेदना होते का? तर जे लोक हे असा खर्रा वगैरे खातात नेहमी त्यांच्या तोंडामध्ये फोड येतात तर त्यांना असं चावताना पण त्रास होत असतो आणि त्यांचा आवाज पण बदललेला असतो. तर असे जर काही आपल्याला लक्षणं आढळले तर आपल्याला इथे सर्व खाण्यामध्ये होय होय लिहायचं आहे. नंतर आपण बघू दुसऱ्या पानावर आपल्याला काय काय माहिती लिहायची आहे. त्याच्यानंतर विचारायचं आहे सध्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला टी बीचा आजार आहे का? तुमच्या घरातील कोणी आता व्यक्ती टी बीचं औषध घेत आहे का? आणि टी बीचा आजार असण्याचा इतिहास म्हणजे घरात कोणाला जुने आजारी वगैरे होती का? त्यानंतर हात आणि पायाच्या तळवांना वारंवार जखमा होणे हे सुद्धा आपल्याला विचारायचं आहे. होत होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. आणि त्यानंतर विचारायचं आहे हात आणि पायावर तळव्यांना वारंवार मुंग्या येत आहे का? तर ज्यांना असं काही लक्षण असेल, हे कुष्ठरोगाचे लक्षण आहे, तर हे जर लक्षण असेल तर आपल्याला इथे सुद्धा होय लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर धुसर आणि अंधुक दृष्टी आहे का?
त्याच्यानंतर धूसर आणि अंधुक दृष्टी विचारायची आपल्याला. त्यांना विचारायचं आहे की वाचण्याला त्रास होतो का. हे जे कोणतेही लक्षणं असेल त्यांनी जर होय म्हटलं तर आपल्याला इथे होय लिहायचं आहे, कारण याच्या आधारे आपण त्यांना की त्यांना कुठे पाठवायचं, की त्यांना कोणते आजार असू शकतात आणि जे आपले सी एच ओ आहे किंवा एम ओ आहे किंवा आपल्या एन एम ताई आहे, हे लवकर त्यांच्या लक्षात येईल की यांना कसल्या आजाराचे लक्षणं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक आठवड्यापेक्षा जास्त डोळ्यांमधील वेदना आहेत का, ज्या बऱ्या न होणाऱ्या आहेत, हे विचारायचं आहे. होय असेल तर होय लिहायचं, नाही असेल तर नाही लिहायचं. आणि एका आठवड्यापेक्षा जास्त डोळे लालपणा आहे का, लालसरपणा, हे सुद्धा आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आपल्याला ऐकण्यास त्रास होते का, हे सुद्धा आपल्याला त्यांच्याकडून लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे तोंडामध्ये हलक्या रंगाचे चट्टे किंवा वर्ण होणे ज्यांना संवेदना नसणे. म्हणजे तोंडामध्ये आपल्या त्यांना विचारायचं आहे की तुमच्या तोंडामध्ये फोडं वगैरे आहे का, की फोडं आहे पण त्याची काहीच जाणीव होत नाही, असं असा वगैरे त्रास आहे का. शरीराच्या कोणत्याही भागात त्वचा जाड झालेली आहे की, म्हणजे शरीराचा जो कोणता भाग आहे त्या भागावर एकदम जाडसर चट्टा वगैरे आलेला आहे का, ज्याला काहीही संवेदना नाही आहे, हे विचारायचं आहे. हात आणि पायावर तळव्यांना वारंवार सुन्न होणे, जसे हात पाय आहे त्यांना काही सुन्न म्हणजे पडून जातात, काहीही संवेदना नसते. आणि हे जे लोक आहे जे विस्तवाजवळ गेले, आगीजवळ गेले तर यांना ते काही माहिती पडत नाही आणि यांचे हात भाजले जातात किंवा चटका जो लागतो ते यांना समजत नाही. तर हे वारंवार जे सुन्न होते त्यामुळे यांना हे समजत नाही. तसेच हाता व पायाची बोटं वाकडे आहे का, हे सुद्धा आपण आपल्याला त्यांना विचारायचे आहे. तर यानु यानुसार आपल्याला हे जेव्हा आपण लिहितो सर्व, तर यानुसार आपल्याला याच्यामध्ये तीन आजाराचे लक्षणं विचारायचे आहे, कुष्ठरोग आणि क्षयरोग आणि हे असांसर्गिक आजार. तर त्याच्यानंतर आपल्याला विचारायचं आहे की हातांना आणि पायांना मुंग्या येणे, बधीर होणे, डोळ्यांच्या पापण्या पूर्णपणे बंद न होणे, म्हणजे हे जे आजाराचे लक्षणं आहे, हे सर्व आजाराचे कुष्ठरोगाचे लक्षणं आहे. ज्या लोकांच्या पापण्या बंद होत नाही, त्यात डोळे पूर्ण बंद होत नाही, तर हे कुष्ठरोगाचं लक्षण आहे. हाताच्या पंजामध्ये वस्तू व्यवस्थित पकडण्यास त्रास होणे, म्हणजे यांचे हात जे आहे, बोटं आहे, हे वाकडे असतात, त्याच्यामुळे त्यांना वस्तू पण व्यवस्थित पकडता येत नाही. त्याच्यानंतर पायातील दुबळेपणामुळे चालण्यास त्रास होणे, म्हणजे यांच्या पायांना पण एक ताठपणा नसतो, त्याच्यामुळे हे व्यवस्थित चालू पण शकत नाही. तर हे सर्व लक्षण आपल्याला त्यांना आहेत का हे विचारायचं आहे हा फॉर्म सी वॅक फॉर्म करताना. आणि जर आपल्याला जर काहीसुद्धा एक किंवा दोन जरी त्यांनी हो म्हटलं तर आपल्याला लगेच त्यांना जे आपले वैद्यकीय अधिकारी आहे तर त्यांना ज्या केंद्रामध्ये पी एच सीमध्ये किंवा आर एचमध्ये त्यांना पाठवायचं आहे, जिथे त्यांना सर्व सोयी सुविधा मिळणार आहेत.
त्याच्यानंतर आपण जे फक्त स्त्रियांसाठीच विचारायचे आहे ते प्रश्न बघूया. आता आपण हे बघितले की इथे दोन्ही ठिकाणी स्त्री आणि पुरुष हे प्रश्न आपण दोघांनाही विचारले. आता आपण बघणार आहोत फक्त स्त्रियांसाठी स्त्रियांसाठी बघणार आहोत. फक्त स्त्रियांना आपल्याला हे प्रश्न विचारायचे आहेत. तर त्यांना विचारायचं आहे की स्तनामध्ये गाठ आहे का, तर त्यांच्या स्तनामध्ये कोणाच्या गाठ जर असेल तर होय असेल तर होय आणि नाही असेल तर नाही. स्तनातून रक्तमिश्रित स्राव म्हणजे कोणाच्या स्तनातून कधी कधी असं चिवट असा पदार्थ वगैरे निघतो तर ते वगैरे आहे का विचारायचं. कोणाचे स्तन जे आहे, कोणा एका स्तनाचा आकार मोठा आणि एका स्तनाचा आकार लहान असतो, तर असं जर काही असलं तर इथे आपल्याला हे नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर दोन पा मासिक पाळीमध्ये रक्तस्राव होणे म्हणजे दोन मासिक पाळीमध्ये अंतर असणे, कधी कधी वेळेच्या आधी पाळी येणे आणि खूप दिवस अंगावर जाणे. जसं पिरियड असतो की आपला पाच दिवस जनरली जायला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा जास्त सात आठ नऊ दहा दिवस असं जात असेल तर आपल्याला हे सुद्धा इथे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी वयोवृद्ध महिला आहे तर त्यांची पण आपल्याला असेल तर त्यांची पण माहिती घ्यायची आहे. त्याच्यानंतर आहे आपल्याला इकडे मासिक पाळी बंद झाल्यानंतर रक्तस्राव होणे, म्हणजे आता कोणाकोणाची पाळी बंद होऊन जाते, दोन तीन वर्ष होतात आणि अचानक मग त्यांना परत पाळी येणं सुरू होते आणि पंधरा पंधरा दिवस अंगावर जाते त्यांना आणि खूप असं जास्त जाते किंवा पांढरं पाणी जाते, तर आपल्याला हे सुद्धा लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर योनीमधून दुर्गंधीयुक्त स्राव जो आहे, तर अशा बरेच महिला आहे की ज्या आपल्याला सांगत नाही, दुखणे अंगावर काढतात, तर हे सुद्धा आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. तर हे सगळं लिहिल्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर लिहायचं आहे संभोगानंतर रक्तस्राव होतो का, हे जर सांगितलं कोणी तर हे आपल्याला लिहून घ्यायचं आहे. हे जे सर्व कारणं आपण याच्यासाठी लिहितो की हे कारणावरून त्यांना कोणत्या आजाराचे लक्षण आहे किंवा त्यांना भविष्यामध्ये कोणता आजार होऊ शकतो, तर ही सर्व माहिती आपल्याला एकत्रित करून आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. आणि हा फॉर्म भरल्यानंतर जर त्यांना जर वरीलपैकी कोणत्याही लक्षणामध्ये होय असल्यास आपल्याला हे सगळं सांगायचं आहे. आपले जे सी एच ओ असतात त्यांना सांगायचं आहे, कारण हा फॉर्म आपल्याला त्यांनाच द्यायचा आहे, सी एच ओंना, ते हे त्याचं स्क्रीनिंग करणार आहे आणि त्यांना जर काही असे लक्षण आढळले तर लगेच हे त्या व्यक्तीची तपासणी करून त्याला पुढील उपचारासाठी किंवा त्याला पुढील जे काही त्याची ट्रीटमेंट आहे लवकरात लवकर त्याला मिळाला पाहिजे उपचार, त्याला जो काही आजार होणार आहे किंवा झालेला आहे तर तो लवकरात लवकर त्याला मिळाला पाहिजे, म्हणून सी एच ओ त्याची लगेच तपासणी करून त्याला समोर पाठवणार. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे.
तर त्याच्यानंतर लिहायचं आपल्याला की खाणे, कपडे घालणे, आंघोळ करणे, चालणे किंवा शौचालयास जाणे, दैनंदिन क्रिया आपल्याला इतराच्या मदतीने करण्याची आवश्यकता आहे का, हे सुद्धा आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आणि शारीरिक अपंगत्व आहे, ग्रस्त असलेली व्यक्ती, त्यांना हालचाल करण्यास अडथळा येत आहे का, आपल्या घरचा पत्ता किंवा घरातील व्यक्तीचे नावे विसरणे, असे सुद्धा व्यक्ती असतात. साठच्या वरचे जे काही लोकं असतात त्यांना हे सुद्धा असू शकते की त्यांना आठवत नाही लवकर. जे हे सगळं आपल्याला या फॉर्ममध्ये नमूद करायचं आहे. आणि आपल्याला जर प्रत्येक याच्यामध्ये होय होय असेल तर आपल्याला त्यांचे स्पुटम पण घेऊन आपल्याला त्यांचे स्पुटम आपल्याला आर एचला किंवा पी एस सीला तपासणीसाठी पाठवायचे आहे. आणि एक स्टार असेल तर आपल्याला त्यांचा थुंकी नमुना घेऊन पाठवून द्यायचा आहे. आणि दोन स्टार असेल तर एन एम एम पी डब्ल्यूद्वारे कुटुंबातील सर्व सदस्यांचा शोध घेतला जाईल, म्हणजे सर्व सदस्यांची सगळी तपासणी केली जाईल. त्याच्यानंतर आपण बघू पुढचे पान, भाग सी. आता जोखमीचा हा घटक बघा. तर इथे स्वयंपाकासाठी काय काय वापरल्या जाते, इंधनाचा कोणता प्रकार आहे, शेणखत आहे, कोळसा आहे, रॉकेल आहे, गॅस आहे की काय आहे, हे आपल्याला सगळं लिहून घ्यायचं आहे. आणि कचरा जाळला आहे त्याचा धूर, हे सगळं आपल्याला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भाग D, P H Q tube. तर हे पी एच क्यू ट्यूब आहे आपल्याला प्रेरणा प्रकल्प जो आहे आपला, जर आपण शेतकऱ्यांची माहिती लिहित असतो, त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची तपासणी करून त्यांच्या अडचणी विचारून प्रेरणा प्रकल्प आहे, तर ती ही माहिती आहे प्रेरणा प्रकल्पाची. तर आठवड्यातून आपण गेल्या दोन आठवड्यात आपण खालील समस्याद्वारे किती वेळा त्रास झाला, म्हणजे एखादी व्यक्ती आहे ती खूप निराश झाली आहे किंवा त्याच्या मनामध्ये खूप आत्महत्याचे विचार वगैरे येत आहे, तर अशा व्यक्तीच्या घरी जर आपण गेलो समजा आणि त्यांना आपण असं विचारलं की गोष्टी करण्यास थोडीशी आवड किंवा आनंद असणे, त्यांनी अजिबीत अजिबात नाही म्हटलं, अनेक दिवसापासून नाही म्हटलं किंवा खूप निराश आणि उदासीन वाटते, तर त्यांनी जर आपल्याला हे यापैकी काही सांगितलं तर आपल्याला अशा व्यक्तीला त्याच्यावर लक्ष ठेवून आपल्याला हे सुद्धा माहिती आपल्याला या फॉर्ममध्ये भरायचे आहे. म्हणजे ह्या ज्या व्यक्तीचा आपण फॉर्म भरत आहे त्या व्यक्तीने जर ही माहिती आपल्याला सांगितली की मला निराशा वाटते, खूप दिवसापासून कशातच मन लागत नाही, ह्या गोष्टी जर आपल्याला सांगितल्या तर ह्या व्यक्ती प्रेरणा प्रकल्पाच्या सर्व सर्वेमध्ये पण येतो आणि ही माहिती आपल्याला सी बॅक फॉर्ममध्ये पण भरून घ्यायची आहे. आणि या व्यक्तीची माहिती आपल्याला आपले जे सी एच ओ आहे, N M I, M P W आहे, त्यांना लगेच द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला त्याच्या आजाराबद्दल त्याचे निदान होऊन त्याला पुढील उपचार लवकरात लवकर मिळेल आणि जी काही दुर्घटना होणारी आहे समोर त्याच्या बाबतीत किंवा त्याला काही जो जे अपंगत्व येणार आहे तर ते त्याला येणार नाही आणि तो लवकर बरा होईल. तर अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर परत भेटू आपण अशाच एका नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.